हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील शहाजीराजे भोसले यांच्या आयुष्यातील मोजकेच प्रसंग वगळता अनेक गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. शहाजीराजे भोसले यांचा हाच इतिहास लवकरच रणधुरंधर शहाजीराजे या पुस्तकाच्या माध्यमातून सामान्य जनतेपर्यंत पोहोचला जाणार आहे. या पुस्तकाचे लेखन pune येथे होणार असून इतिहास अभ्यासक संशोधक अमर युवराज दांगट हे करत असून त्यांनी या पुस्तकाच्या समारोपाचे लेखन हे शहाजीराजे भोसले यांच्या समाधीस्थळी म्हणजेच कर्नाटक राज्यातील शिमोगा जिल्ह्यातील होदिगेरे या गावी केले. याविषयी बोलताना अमर दांगट म्हणाले, छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली, मात्र त्यांची प्रेरणा शहाजीराजेंनी त्यांना दिली. मी मागील पाच वर्षापासून या विषयावर संशोधन करत आहे. या पुस्तकाचे लिखाण करताना मी असंख्य फारसी, डच, पोर्तुगीज, इंग्रजांचे रेकॉर्ड्स देखील तसेच तमिळ, कन्नड, संस्कृत, प्राकृत आणि मराठीतील सर्व संदर्भ घेतलेले आहेत. या कागदपत्रांचा अभ्यास केला आहे. आपल्याला छत्रपती शिवरायांचा इतिहास माहीत आहे, मात्र त्यांची पार्श्वभूमी फारशी माहीत नाही. माझ्या या पुस्तकाचा उद्देश ती पार्श्वभूमी सामान्य वाचकांपर्यंत घेऊन जाणे हाच आहे. हे पुस्तक ऐतिहासिक दस्तऐवजांच्या आधारेच लिहिलेले आहे. त्याला ऐतिहासिक स्थळांचाही स्पर्श व्हावा, महाराजांचा आशीर्वाद लाभावा यासाठी मी पुस्तकाच्या लेखनाचा समारोह हा शहाजीराजे भोसले यांच्या समाधीस्थळी केला आहे. रणधुरंधर शहाजीराजे हे अमर दांगट यांचे सहावे पुस्तक असून लवकरच या पुस्तकाचे प्रकाशित होणार आहे.